Hello cuties, welcome back to our YouTube channel. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग असणार आहे बर्थडे स्पेशल. सो तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा, पूर्ण ब्लॉग बघा आणि तुम्हाला ब्लॉग कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thanks for loving. आणि खूप जणांनी मला खूप छान छान बर्थडे विशेष केलेले आहेत, खूप जणांनी मस्त मस्त गिफ्ट्स, मेसेजेस, कॉल्स वगैरे सगळं काही, त्यासाठी खूप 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 सारं thank you. तुम्ही ब्लॉग बघा.
गाईज, उद्या आहे माझा बर्थडे आणि माझ्या दीदीने मला इकडे, मी तिला न्यायला आली होती तिच्या लॅबच्या खाली, तर तिने मला इकडेच बसवले, तुम्ही बघू शकता इकडेच बसवले हे, आणि बोलले की पाच मिनिट गाडी दे, मी लगेच जाऊन येते, काम आहे माझं महत्त्वाचं. ओके, तिच्यासोबत अजून एक दोन शहाणी लोकं आहेत. सो मग मी म्हटलं ठीक आहे जा, किती वेळ लागेल जास्तीत जास्त, येईल काहीतरी असेल काम, आणि एवढं तर मी पण समजू शकते ना की परत ती नाही येऊ शकत. तर गेली आणि ह्यांना लोकांना ना अजिबात डोकं नाही आहे, बड्डे प्लॅन कसा करावा, काय करावं, करतात चांगलं सोडा, पण सस्पेन्स बिलकुल ठेवता येत नाही यांना. आता गेलेत माहिती आहे, आणि फ्लॉवरच्या ते बुके नाही का बनवत आपण, त्या शॉपमध्ये गेलेत आणि तिथून मला हिने कॉल केलाय की ते लास्ट टाइम तू बुके आणला होता तो कितीला आणला होता ग? म्हणजे असं कोणी असतं का? ह्याच्यावरून कोणाला कळणार नाही सांगा की हे लोक माझ्या बर्थडेचा प्लॅन करायला लागले, प्लॅन करायला लागले. आणि मुलगा इथे तोंडाकडे बघत बसला, मला व्हिडिओ पण शूट करता येईना बाहुळ. हा व्हिडिओ कदाचित मी बर्थडे व्लॉगमध्ये टाकेन, पण बघा ना यार, मजाच ठेवत नाहीत का. आधीच मला अंदाज येतो की हा हे हे करायला लागले ते, माघारी पण येऊ शकत होते ना हे लोक मला सोडून. आणि दोन दिवस झाला यांचाच दंगा चाललाय, परवा बड्डे आहे, उद्या बड्डे आहे, उद्या बड्डे आहे. यार मी सस्पेंड ठेवायला बघते, म्हणजे असं की शांत बघूया आता हे लोक काय करतात, पण हे आधीच सगळं बोलून दंगा करून ठेवायला लागलेत यार. माझ्यासारखं सरप्राईज प्लॅन सरप्राईज प्लॅन कोणच नाही करू शकत. मी फनक पण लागून देत नाही की माझं काय चालू आहे, मी काय देणार आहे, मी काय सरप्राईज देणार आहे, काय गिफ्ट्स घेणार आहे आणि कसं सेलिब्रेट करणार आहे. मी फनकसुद्धा नाही लागून देत कोणाला. आणि हे लोक गावभर बरं ठीक आहे, ह्यांना द्यायला येत नाही, म्हणजे तसं अरेंजमेंट करायला येत नाही, it's okay, तसं करतात चांगलं सोडा, पण माझ्याकडे बघून बघून तरी शिकावं ना. पण असू देत, काहीतरी करतायत त्याला महत्त्व आहे, नाहीतर उगेच रडत किंवा असं बोरिंग तरी नाही जात माझा बर्थडे. करतात काहीतरी, असू दे. Thank you so much. तुम्ही आता गेला प्रिपरेशनला, पण मला इथं बसून सगळं माहिती आहे की तुम्ही बर्थडेचंच काहीतरी करायला गेलाय ते. हं, हं, हं. मी तुमच्यापेक्षा हुशार आहे. ओके, तुम्ही ब्लॉग बघतच असाल, I know, इसीलिए यहाँ पर बात कर रही हूँ. आणि मी खूप गबाळ आणि केस वगैरे विस्कटलेत, आज दिवसभर मी शूट करून आली आहे, सो त्याच्यामुळे जरा.
And it's my birthday असं आता मी उद्या बोलणार. मी खरं सांगू का, मी बर्थडेला जाम एक्सायटेड असते, जाम एक्सायटेड. मला बर्थडे खूप आवडतो आणि मी वाट बघत असते कोण काय करते, कोण काय करते, कोण काय देते. एक्सप्रेशन हे जरा जास्तच ओव्हर किंवा भूतावानी असतील, पण it's okay, double करते, रिटेक. कोण काय देते, कोण काय देते, कोण काय देते याची मला खूप एक्साइटमेंट असते. आणि आता आवाज पूर्ण प्रॉपर प्रॉपर आला असेल की नसेल I don't know, but ठीक आहे, समजून घ्या. बाजूला गाड्या वगैरे जात आहेत, हायवे वगैरे असा रोड आहे बऱ्यापैकी इथे आणि तिकडून कंटिन्यू गाड्या जात आहेत. सो आता मी व्हिडिओ बंद करते. जर मला टाईम भेटला तर मी हाच व्हिडिओ रिशूट करेन. चलो बाय. आणि हो, ते तसं करतात ते सोडा, पण काय करतायत नक्की उद्या ते बघा कंटिन्यू. मी व्लॉग ट्राय करेन बनवायचा, पण तुम्ही बघा जर बनवला तर काय काय होणार आहे उद्या. मस्त मजा येणार आहे मला तर. <laughs> सो तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा, बघूयात आपण काय करतायत ते. सो गाईज, मी आली आता घरी आणि मी ठरवलंय, म्हणजे प्रत्येक वर्षी काय ना काय तर छोटं मोठं ठरवते मी काय करायचं. ॲक्च्युली लास्ट इयर मी ज्या गोष्टी ठरवल्या होत्या की मी यावर्षी हे हे करणार आहे, सो ते मी सगळं काही कंप्लीट केलेलं आहे. मग तो आयफोन असू दे, शॉप असू दे, माझे ॲक्टिंगबद्दलचं काही असू दे, आणि भरपूर काही काही मी ठरवलं होतं ते सगळं मी कंप्लीट केले. आणि आता यावर्षीचं सुद्धा मी ठरवलेलं आहे काय काय करायचं आहे ते, ते तुम्हाला समजेलच हळूहळू. पण उद्यासाठी मी काय ठरवलं सांगू का? ॲक्च्युली मी आधी तर म्हणजे फेब सुरू व्हायच्या आधीच मी ठरवलं होतं की मी हेअर्स कट करणार आणि हेअर कलर करणार. पण नंतर मग मला विचार आला की आपल्याला शूट्स वगैरे असतात, तर मग कॅरेक्टर तसं नसेल तर मग उगीच प्रॉब्लेम नको, कारण ॲक्टर लोकांना हे बघणं खूप इम्पॉर्टंट असतं की आपले पुढं प्रोजेक्ट करायचे. सो शरीरासोबत आपण काहीही नाही करू शकत जास्त असं टॅटू वगैरे. सो मला असं वाटतं म्हणून सांगते, कारण मला कोणीतरी सांगितलं पण होतं हे जेव्हा माझी नवीन नवीन सुरुवात होती या फील्डमध्ये. हां, सो आपला पॉईंट कुठे होता की उद्या मी काय करणार आहे. ओके, तर मी ठरवलं होतं की मी खूप काय काय ठरवलं होतं या म-, या महिन्यात, पण मी प्रत्येक वर्षीच बड्डेच्या मंथमध्ये ठरवते की या महिन्यात हे हे करायचं आणि सगळं करते. पण मी ह्या वेळ ठरवलं की जे प्रत्येक वेळी करते ते नाही करायचं, ह्या वेळेस स्वतः सोडून दुसऱ्यासाठी करायचं. मग जे दुसऱ्यांसाठी करणार आहे ते तर करेनच, पण ते नाही सांगणार, फक्त एक गोष्ट सांगेन, ते थोडीशी फनी पण वाटेल तुम्हाला. पण मी उद्या लवकर जाऊन शॉपमध्ये शॉप मस्त झाडून पुसून आणि फरशी पण शॉपची क्लीन करून खालचं, आणि ज्याला काय काय जण लादी पुसणे म्हणतात, लादी पुसून, ग्लासेस पुसून, काउंटर पुसून, सगळं सगळं पुसून मस्त स्वच्छ करत बसणार आहे जाऊन सकाळी लवकर. सो हे करणार आहे मी उद्या, आणि देवाला जाणार मी. आणि आणि काय काय करणार ते तुम्ही ब्लॉगमध्येच बघा. ही ही ही.
आणि अशा प्रकारे रात्री मला बारा वाजता झोपेतून उठवण्यात आलं. त्यानंतर माझ्याकडून केक कट करून घेतला गेला आणि सगळ्यांना भरवला पण गेला आणि मला पण चारला. <laughs> आणि काही जणांनी रात्रीच्या बारा वाजता कॉल करून विश सुद्धा केले.
सो गाईज, मी उठली आहे and it's my birthday today. <laughs> आणि आवाज माझा खूप भंगार येत असणार आहे माहिती आहे, कारण झोपेतून उठल्यावर नेहमीच खराब येतो, पण ठीक आहे. आणि रात्री ना या लोकांनी माझा मला रात्री झोपेतून उठवलं. काल ना मी शूट वगैरे करून आली ना, सो माझे पाय वगैरे खूप दुखत होते, पाय, डोकं, डोळे. तर मग मी लवकर झोपी गेली होती आणि यांनी मला उठवलं आणि केक वगैरे कट केला. मी झोपेतच ते क्लिप ॲड करेन मी ब्लॅक अँड व्हाईटमध्ये, कारण खूप भंगार दिसते सगळं. कारण मी झोपेतून उठून अशी <laughs> मला का उठवलं अशी करत होती. सो हॅप्पी सुरू झालाय डे. रडले मी पण आज, कारण बड्डे वेळ प्रत्येक बड्डे वेळ रडते, कधी सॅड होऊन रडते, कधी हॅप्पी होऊन रडते. आज अश्रू माझे आनंदाचे होते, कारण स्पेशल लोकांनी खूप स्पेशल काय काय केले. सो म्हणजे मेसेजेस बघून मला असं झालं की माझे अश्रू अनावर झाले. आणि मम्मी पप्पांनी दीदीने बड्डे सेलिब्रेट केला घरी. सो आता मी पटपट रेडी होते, हेअर वॉश करेन आणि आपण भेटूया मग पुढे. मी कुठे जाते, काय करते, सगळं काही तुम्हाला पाहायला मिळेल. तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा आणि फक्त बर्थडे विशेष नका देऊ, काहीतरी चांगलं पण बोला कमेंट बॉक्समध्ये. Okay, love you all.
कोणी लिहिलंय ते ना, तूच दिलंय. <laughs> Thank you.
Welcome.
Thank you so much.
Welcome.
So guys, me ready आहे शॉपमध्ये जाण्यासाठी आणि आता मी निघाली आहे शॉपमध्ये जाताना आपण देवाचं दर्शन घेणार आहोत. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आणि माझ्यासोबत आहे आता माझी दीदी. अरे यांनी हे काय काय केलंय, <laughs> सगळीकडे फ्लॉवर्स. आणि पण हे आता कोणी केलं? दीदीनेच की.
सगळीकडे फुलं लावून ठेवलेत, पण निम्मी अर्धी फुलं तर उडून गेलेत त्याची. जिकडं तिकडं सगळीकडे फुलं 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 दिसतात मला. सो मी आली आता शॉपमध्ये आणि आज आम्ही शॉपमध्ये एक ऑफर ठेवली आहे की आज कोणीही ज्वेलरी घ्या, आउटफिट घ्या, काहीही घ्या, तुम्हाला फिफ्टी पर्सेंट ऑफ मिळणार आहे. पण हा ब्लॉग कदाचित लेट येईल, बट मी इन्स्टाला वगैरे पोस्टर्स टाकलेले आहेत, ऑफर्सच्या स्टोरीज वगैरे पोस्ट केलेल्या आहेत मी. माझ्या बर्थडे निमित्त बऱ्यापैकी लोकांना आज निम्या पैशामध्ये कपडे मिळणार आहेत.
आणि बोलल्याप्रमाणे मी स्वतः सगळं शॉप क्लीन करून घेतलं, झाडू मारणं असू देत, लादी पुसणं असू देत आणि बाकी सगळं काही.
आता जे कस्टमर्सचे बुकिंग आहेत ते मी पॅकिंग करून ठेवते. सो कारण बड्डे असो किंवा काहीही, काम तर केलं पाहिजे ना. आणि आपला ड्रेस पॅक आहे. इकडे हे मी लिहून ठेवलेलं असतं डेटसोबत, सो त्या अकॉर्डिंग पॅकिंग करून ठेवते.
सो मी आत्ता जाणार होती काहीतरी शॉपिंग करायला, काहीतरी खरेदी करायला, पण आता ऊन खूप जास्त आहे आणि मला अजिबात होणार नाही फिरणं उगीच बिनकामाचं काही काही घेण्यासाठी सगळं. सो मी जरा सावली पडल्यानंतर, म्हणजे ऊन खाली आल्यानंतर जायचा प्रयत्न करेन, बघू कसं काय होतंय आणि ते पण तुम्हाला दाखवेन. शॉपिंग मला खूप काही काही घ्यायचं आहे. सो आणि चार्जिंग तर खूप कमी आहे आता, फक्त फोर्टी पर्सेंट चार्जिंग आहे माझ्या फोनमध्ये. आता तोपर्यंत टिकतंय की नाही काय माहिती. आणि मी आज बरोबर चार्जर पण विसरून आली आहे घरीच. So sad, so sad, so sad. So आता मी काहीतरी खाऊन घेते मस्तपैकी आणि आपण भेटूया तुम्हाला कधी माहिती नाही, थोड्या वेळानंतर भेटूयात आपण. सो त्यानंतर मला अजून एक सरप्राईज भेटलं. कपडे असणार आहेत, कपडे असणार आहेत.
इतनी खुशी, इतनी खुशी.
चॉकलेट. ब म्हणलं होतं कपडे पण.
आणि आता आम्ही निघालोय कॅफेमध्ये, तिथून मी जाणार शॉपिंग करायला. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मी माझे कपडे चेंज केलेत कारण मला ट्रेडिशनल कपड्यांची म्हणजे असे जास्त जास्त वेळ ते लॉंग आणि असं झगामगा घालायची मला सवय नाहीये. तो खूप लॉंग असा घेरदार होता ना. सो मी मस्त माझ्या अवतारात आली आहे आणि आता मी निघाली आहे.
तिथून आम्ही गेलो सेकंड शॉपमध्ये, कारण एका शॉपमध्ये थोडीच मी कपडे घेऊन शांत बसणार आहे. तिथे पण मी खूप सारे कॉट सेट्स, अरे फंबल होते मी, कॉट सेट्स ट्राय केले आणि खूप सारे ड्रेसेस बघितल्यानंतर जे मला आवडले ते घेतले. त्यानंतर आम्ही गेलो कॅफेमध्ये, मस्त मस्त खाऊ खाल्ला आणि माझी डाएट मोडून खूप दिवसांनंतर मी कॅफेमधलं काहीतरी खाल्लं आणि त्यामुळे भीती भीतीने मी काय खाल्लं ते मी दाखवलंच नाही. And this is one of my favourite cafe in Vita, जिकडचे चीज फ्रेंच फ्राईज मला प्रचंड आवडतात.
आणि त्याला मला माहित नाही. मग म्हणला, बॉय लक्षात नाही तुझ्या? म्हणलं नाही. काय रे? तर म्हणला काय नाही, चालतंय म्हणला. परत जरा पुढे गेलो, स्टेटस बघायला लागलो मी कोणाचा तर त्याचा स्टेटस दिसला, लगेच स्टेटस टाकला. जरा पुढे गेलो, ऍक्सिडेंट झाला. तिथनं तसंच कोल्हापूरला गेलो.
ह्या माणसाच्या लक्षात नव्हतं काल माझा बर्थडे, ह्या आज सेलिब्रेशन करायला आला इकडं.
ए, या
काय म्हणशील तू ह्याच्यावर?
काय नाही, हॅपी बर्थडे हो. ये.
धन्यवाद.
कापा काप cake. Happy birthday to you, day to you.
Happy birthday
खा केक तुझं तू.
नाही, लास्ट टाइम वेगळा होता.
तू खा केक.
मी माझं मीच खाऊ का?
हा मग.
ह्याला स्ट्रॉ बी काय दिला नाही का?
नाही. चेस.
काळा दिसतोय सरळ.
काय आता हाय म्हटल्यावर काय.
ऐ ग, ती फक्त गावली घालताना बरोबर. आता डिलीट करायला लावणार परत का? हे लोक पाणीपुरी अं, नाही, समोसा खाताय तुम्ही आणि मी पाणीपुरी खाते. त्यांनी मला म्हणायला लागलं समोसा खायला, पण पाणीपुरी समोर असताना मी समोसा खाऊ? इम्पॉसिबल. आणि मी खातीये पाणीपुरी. तर हा मी काल घेतला होता ड्रेस आणि काल घा- घेतल्यानंतर खूप भारी वाटला मला आणि आता घातल्यानंतर पण खूप भारी वाटतोय, दिसतोय तर भारी. पण मला आता खूप इरिटेट व्हायला लागलं. हे गळ्याला एकदम असं टाईट आहे, जास्त जाड नाही आहे बरं कापड, नाही तर मग तर केलीच असते. पण हे असं मला असं बांधून घातल्यासारखं होतंय. अपन को नहीं जमेगा ये. अपन अपने ओवर साइज टी शर्ट और कार्गो में ही ठीक है, असंच वाटायला लागलं आता मला. सो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. मला तर जाम भारी वाटले काल, कारण सगळ्यांनी खूप भारी भारी काय काय केलं होतं. अं, मी सगळं काही कॅप्चर नाही करू शकले, कारण माझाच बर्थडे मीच ब्लॉग बनवणार, म्हणजे हे बघा ह्याने माझ्यासाठी हे केलं, ते बघा त्यांनी, त्यामुळे मी काय सगळं ते करू शकली नाही. बट मला खरं खूप भारी वाटलं आणि काही गोष्टी मी दाखवू नाही शकले तुम्हाला, पण मला खूप भारी वाटलं. कालचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आणि खूप भारी दिवस होता, तो मी भरपूर एन्जॉय केला आणि I hope की तुम्हाला पण ब्लॉग आवडला असेल. तर आजसाठी एवढंच, भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन, जो असणार आहे स्किन केअर रिलेटेड, कारण लास्ट स्किन केअर व्हिडिओ तुम्हाला खूप जास्त आवडला, मी बघितलं, तुमचा रिस्पॉन्स खूप छान आहे त्याच्यावरती. आणि काही मुलींची काही डिमांड पण आहे की असा व्हिडिओ बनव, ते कर, हे दाखव, ते सांग. तर मी सगळे व्हिडिओ घेऊन येत जाईन, फक्त तुम्ही कमेंट्स करत जा छान छान की आम्हाला हे पण बघायचं आहे, आम्हाला हे पण सांग, आम्हाला ते. मी सगळं काही सांगेन आणि सगळं काही दाखवेन. आणि दोन तीन नवीन नवीन मस्त मस्त पिंपल्स सुद्धा आलेले आहेत, त्यांना असं मी झटक्यात घालवणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये, ते पण सांगेन मी तुम्हाला कसे घालवले, काय केलं, सगळं काही. आणि हो, मी बोलली होती सुरुवातीला की अ, हे लोक काय व्यवस्थित प्लॅनिंग वगैरे करत नाही. मला समजत होतं थोडं थोडं की हे बर्थडेसाठीच करतायत, हे करतायत, ते करतायत, पण त्यांनी प्रिपरेशन मस्त केली आणि सगळं काही प्लॅनिंग मस्त केलं. मला जाम आवडलं सिरियसली. तुम्हाला व्हिडिओमधून पण thank you so much. मी समोर पण खूप सारं thank you बोलले त्यांना, कारण अं, त्यांनी काय काय केलं त्याची आयडिया मला येत होती, पण मला नंतर समजलं की यार ह्यांनी प्रेझेंट मस्त केलंय, प्रेझेंट करण्याची पद्धत छान होती. सो मला आवडलं. सो आजसाठी एवढंच, आपण भेटू लवकरच आता नवीन व्हिडिओमध्ये. Bye, thanks for loving. आणि हो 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 खूप जणांनी मला खूप छान छान विशेस केले होते, इन्स्टावरती स्टोरीज मला मेन्शन केल्या होत्या आणि सगळ्या सोशल प्लॅटफॉर्मवरती, प्लस टेक्स्टला सुद्धा मेसेजेस आले होते मला, कॉल्स वगैरे खूप खूप, शॉपच्या नंबरला सुद्धा खूप जास्त तुम्ही तंग केलं यार कॉल्स वगैरे करून मुलांनी, पण it's okay, माझ्याकडे नसतो तो नंबर. मी अजून एकदा सांगते, तुम्ही त्या नंबरवरती कॉल करून Gauri Patil सोबत बोलायचं आहे नका म्हणत जाऊ, कारण तो शॉपचा नंबर आहे. सो आता तर बस करते, माझी बडबड काय कधी संपणार नाहीये. बाय.